नंतर ऊर्जा मिळत असते आम्हाला, ती ऊर्जा आपण देत आहात, धन्यवाद. आणि कुस्तीला सुरुवात झाली इकडं अनिकेत लांडे विरुद्ध अक्षय चव्हाण कुस्तीला सुरुवात झाली आहे. चला पुढची कुस्ती आखाड्यात घ्या. दयानंद पाटील गोकुळ वस्ताद तालीम पुणे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पट्टा.
नवनाथ उर्फ बाबा घोलप या दोन्ही मल्लाची राष्ट्रीय पार्टी राष्ट्रीय तालीम संघाच्या
कुस्ती संकुलचा अर्जुन पुरस्कार काका पवारांचा पट्टा. साहेब या दोघांची राष्ट्रीय तालीम. देवा पवार लातूरचा पैलवान, साई नावाचं एक छोटस गाव, अनेक हिरे जन्माला येतात. अर्जुन पुरस्कार काका पवार. दिनेश मोकाशी आखाड्यात या. अंबड तालुका रविवार नावाचं गाव. असा हा आनंदाचा सोहळा इथं चालला. चला सह्याद्री येथील कोदरे, स्वप्नील अविनाश कोदरे, अक्षय झगडे, सुभाष दशरथ कोदरे आणि सुमन कोदरे, अक्षय दिलीप झगडे या सर्व मान्यवरांच्या हस्ते केमिया धाडस या हरवलेंना विनंती, आपण आखाड्यात येऊन जावा, आपला सन्मान राहून गेलेला आहे.